निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
जिव्हाळ्याचा विषय, जसं अकोलेकरांना वाटतं, संगमनेरकरांना वाटतं आणि संगमनेरकरांना वाटतं का अकोल्यातून गेलीच पाहिजे, कारण अकोला आणि संगमनेरचं नातंच काही वेगळं आहे. माझ्या बाबतीत म्हणाल तर माझ्या मावश्या सगळ्या अकोल्यात आहे, त्यामुळं आई आणि मावशी हे जे नातं असतं हे तुमचं संगमनेर आणि अकोल्याचं आमचं आहे. त्यामुळं आता या आजच्या कृती समितीच्या वतीने आलेले अकोला तालुक्याचे आमचे विधानसभेतील सहकारी डॉक्टर किरण लहामटे साहेब, विनयजी सावंत, बाजीरावजी दराट्या दराडे, अमितजी भांगरे, मधुभाऊ कारभारी उगले, डॉक्टर अजित नवले, उपस्थित सर्वच. आज खरंच एक आंदोलनाची अकोलेकरांना गरज पडली याचं कुठंतरी दुःख बी आहे. रेल्वे ही मी आमदार तर आत्ता झालोय, पण मी जसं जुन्या काळापासून बघायचो, गेला खूप वर्षाचा कार्यकाळ गेला, संगमनेर अकोल्यावरती रेल्वे न जाणं हा खरंच अन्यायच झाला होता. आणि आज कुठंतरी ती वेळ आली, पण तो ऐंशी किलोमीटरचा वळसा परत तुम्हाला आपल्या रेल्वेला आडकाठी आली. या संदर्भात आता काही जणांनी बोलले, परंतु जे तुमच्या मनात आहे ते माझ्या मनात होतं, म्हणून मी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय radhakrushnvikhepatil साहेबांना बोललो, साहेब नेमकं काय आहे? तर साहेबांनी स्पष्ट भूमिका केली, रेल्वेबाबत जो मार्ग बदलण्यात आलाय याबाबत आम्हाला कुठलीही कल्पना नाही. त्यामुळे मी साहेबांना विनंती केली आणि साहेबांनी स्वतः मला सांगितलं की याबाबत सर्व लोकप्रतिनिधींबरोबर केंद्रीय रेल्वे मंत्र्यांबरोबर आपण बैठक घेणार आहे, त्या बैठकीसाठी सर्व प्रतिनिधी बोलू आणि ज्या लोकप्रतिनिधींची जी मागणी असेल त्यानुसारच त्यामध्ये बदल झाला पाहिजे असं त्यांनी सुद्धा आपल्याला आश्वासित केलं आहे. त्यामुळं संगमनेर काय अकोले काय, माझी इथं खरंच मला खूप बदनाम करण्याचा प्रयत्न झाला, खूप त्रास देण्याचा प्रयत्न झाला. वर्षामध्ये रेल्वे पळवली म्हणे, आता वर्षामध्ये रेल्वे पळती हे जगातलं सातवं आश्चर्य असेल. माझा आता कार्यकाळ कमी आहे, आता लोकांनी चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष राजकीय जीवनामध्ये त्याच वेळेस एकोणावीसशे ऐंशी नव्वद किंवा दोन हजार साली तरी संगमनेर मार्गे अकोला मार्गे रेल्वे जाणं गरजेचं होतं, पण ती गेली नाही. आणि आज अमोल खताळ आमदार झाला आणि महिनाभरात पळवली, वर्षभरात पळवली असा काही आरोप झाला. तुम्ही तुमची खंत व्यक्त केली, जे फ्लेक्स लागलेत ते संगमनेर लागलेत, निश्चित ते लागायला नाही पाहिजे होते. अकोला संगमनेरनी आजपर्यंत त्यागाची भूमिका घेतलेली आहे. अकोलेकरांनी जो त्याग केलाय त्या त्यागावरतीच आज संगमनेर तालुक्यातील आपले सर्व बांधव उभे आहेत. आज संगमनेर अकोल्यातील बरेचसे लोक संगमनेरमध्ये राहत आहे.
म्हणजे ज्या अकोलाचा त्याग आहे हा विसरून चालणार नाही. त्यामुळं तुमच्या ज्या काही भावना आहेत या भावनेबरोबर मी आहे. माझी सुद्धा इच्छा आहे का याच्यामध्ये महारेलचा पन्नास टक्के वाटा जर आहे राज्य सरकारचा, तर नेमकी याच्यामध्ये माशी शिंकली कशी? कारण हे वर्षभरापासून मी आमदार झाल्यापासून ऐकत होतो रेल्वे मार्ग बदललाय. मी कागदपत्रात बऱ्याचशा खोलमध्ये गेलोय, माहिती घेतल्यानंतर जरा थोडं धक्कादायक चाललेली माहिती आहे. काही अतिमहत्वाकांक्षी लोकप्रतिनिधी असतात, त्यांनी काही अधिकारी दुखवला असं मला कळालं होतं. यापूर्वी मुंबईला एक बैठक बी झाली होती अधिवेशनाच्या वेळेस, त्यावेळेस मी पहिला प्रश्न केला होता का बैठकीला मी येईल पण एका अटीवर येईल आणि थांबल. ही रेल्वे संगमनेरच्या आमदारांनी पळवली हे जर तुम्ही इथं जाहीर करून सांगणार असाल तर मी रेल्वेच्या बैठकीला थांबल. पण त्यांनीच त्यावेळेस सांगितलं का रेल्वे बदलण्याचा मार्गामध्ये काही अधिकाऱ्यांचे, आता तो जी एम आर टीचा एक कारण सांगितलं गेले, महारेलच्या जी एम आर टी मध्ये जे खोदडला आहे नारायणगावला तो तो विषय सांगितला गेला. तर मी आता अधिवेशनाच्या पहिल्या दुसऱ्या दिवशी जे मला दराडे साहेब म्हणले रस्त्यावर येण्याची लोकप्रतिनिधी गरज नाही, दराडे साहेब जे व्यासपीठ आम्हाला दिलंय नागपूर अधिवेशनामध्ये आपल्या अकोला तालुक्याचे जे प्रथम नागरिक आहे त्यांनी सुद्धा आंदोलन केलं आणि मी बी केलं, पण आम्ही दोघांनी वेगवेगळं केलं कारण लक्ष वेधणं गरजेचं होतं. सभागृहामध्ये मला कमी वेळ मिळाला, मी बोललो. आता परिषदेमध्ये काहींना जास्त वेळ मिळतो. आम्ही विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, तिथं थोडा जरा लामटे साहेबांना आमच्या वाट्याला बोलायला कमी येतं, पण तरी जेवढं येतं त्याच्यात आम्ही लढत असतो. त्यामुळं मी सुद्धा तुमच्यातलाच एक सामान्य कुटुंबातील आलेला तरुण आहे, आंदोलनातून पुढे आलोय. संगमनेर तालुक्यात यापूर्वी जसे तुमच्या अकोल्यात आंदोलन होत्या तसे आमच्याकडे आंदोलन झाले नव्हते, पण जे काही झाले त्याच्यामध्ये कुठंतरी मी बी सहभागी होतो हे आपल्याला आवर्जून सांगेल. त्यामुळं निश्चितच आपल्या बरोबर भावना ज्या आहेत आपल्या त्याच्या बरोबर आहे. संगमनेर अकोले मार्गेच रेल्वे गेली पाहिजे यासाठी मी तर आता जुन्नरचे जे आमदार आहेत आपले शरददादा सोनवणे साहेब त्यांच्याशी सुद्धा या विषयावर बोललो. सिन्नरचे आमदार मंत्री महोदय आहेत कोकाटे साहेब, कोकाटे साहेबांशी बोललो आणि सगळ्याच लोकप्रतिनिधींशी चर्चा करून येणाऱ्या कालावधीमध्ये दिल्ली येथे जाऊन मी तर जाहीर भूमिका घेतलेली आहे का मी आंदोलनातूनच आमदार झालोय, त्यामुळे उद्या दिल्लीला जरी आंदोलन करायची वेळ आली तरी दिल्लीच्या आंदोलनामध्ये मी तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून राहणार आहे. त्यामुळं रामलीला मैदानावर म्हणा, तुम्ही रेल्वे मंत्र्याच्या घरावर आंदोलन म्हणा, इथं जरी सत्ताधारी पक्षाचे आम्ही आमदार आमदार असलो तरी फक्त आमची भूमिका सरकार विरोधी नाहीये. जनतेसाठी सरकारच्या मध्ये सरकारला काही जे डी पी आर मध्ये बदल करणं अपेक्षित आहे किंवा जे बदल होणं जनतेच्या विचारातून पुढे जाणं पाहिजे होते ते दुर्दैवाने झाले नाही. आता आमच्या संगमनेरमध्ये म्हणजे काही गोष्टी आपल्याला क्लिअर झाल्या पाहिजे, बऱ्याच जणांना इथं माहीत नसेल. दोन हजार एकवीसच्या डी पी आर नुसार त्याला मान्यता मिळाली. संगमनेरात एकोणतीस का तीस गावांमध्ये भूसंपादन बी झालं.
काहींनी जमिनी घेतल्या त्याच्या बाजूला रेल्वे स्टेशन येणार म्हणून. पण त्यावेळेस कुठंतरी अकोल्याला संगमनेरवाले त्यावेळेसचे विसरले होते, पण हा तुमचा भाऊ तुम्हाला विसरणार नाही हा शब्द या निमित्ताने आपल्याला देतो. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये अकोला आणि संगमनेर, जुन्नरचे आमदार सुद्धा आहेत, सिन्नरचे आमदार आहेत, पुढं आपण शिवाजीराव आढळराव पाटील साहेब आहेत, दिलीप वळसे पाटील आहेत साहेब आहेत, या सगळ्यांच्या बरोबरीने हा प्रयत्न पुढे घेऊन जाऊया. त्यामुळे ज्या ज्या आपल्या कृती समितीच्या वतीने जसं आता आपण फक्त अकोला तालुका रेल्वे कृती समिती केली तर ती आता संगमनेर अकोला रेल्वे कृती समिती करावी अशी आपल्याला विनंती करल आणि थांबल. धन्यवाद.
धन्यवाद आमदार साहेब.